नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत माहेरची फुलाफळांची बाग. ही बाग घराच्या पाठीमागे आहे. हे चिक्कू आहेत आणि हे छोटी छोटी चिक्कू थोडी मोठी झाल्यानंतर तोडायची, स्वच्छ धुवायची आणि पिकू घालायची. एकदम गोड लागतात. आम्ही शक्यतो बाजारातून विकत चिक्कू आणत नाहीत, इथली चिक्कू खातो. आणि हे आहे गुलाबाचं एकदम डार्क पिंक कलरचं गुलाब, जे की पहा किती सुरेख कलर दिसतोय. आणि हा थोडा फेंट पिंक कलर. ही फुलं आम्ही शाळेत जाताना तोडून लावायचो. आणि ही आहे ड्रॅगन फ्रूटची थोडी झाडे. इथले ड्रॅगन फ्रूट खूप चविष्ट लागतात. आणि इथे आहे कागदी फूल. हा फेंट पिवळ्या कलरची कागदी फुलांची झाडे शक्यतो सगळीकडे पाहायला मिळतात. ज्याच्या ज्याच्या घरी असतेतच ही झाडे. तरी पण हा कलर मला खूप आवडतो, एकदम फ्रेश वाटतो आणि हिरव्या हिरव्या पानात तो व्हाईट कलर खुलून दिसतो. हे ब्रह्मकमळ अगोदर फक्त वेलच होता, ह्या वर्षीच त्याला ब्रह्मकमळ लागलेले आहेत आणि ह्याला ब्रह्मकमळ म्हणतात हे पण मला आत्ताच माहिती झाले. हे सदाफुली, सदाफुली आपण शक्यतो सगळीकडे पाहायला भेटते प्रत्येकाच्या घरापुढे. ही काही शोची झाडं आहेत ज्याची नावं पण मला माहीत नाहीत, जेव्हा मला माहिती होतील तेव्हा सांगेन. आणि हा केशरी कलरचा कागदी फूल आणि हा डार्क पिंक कलरचा, हा पण कलर खूप छान दिसतो. त्यामुळे शक्यतो सगळेजण हा कलरची कागदी फूल घराच्या आसपास लावतात. कांडी जरी आपण कुठे मातीत रोवली आणि पाणी घातलं तर ते इतकं मोठं झाड होतं. आणि हा लिंबू, तर हा हायब्रीड लिंबू नाही, आपला घरचा देशी लिंबू आहे, पण त्याला खतपाणी थोडं जास्त भेटल्यामुळे एकदम मोठी मोठी आणि रसाळ लिंबू लागलेले आहेत. हे चाफ्याचं झाड, आत्ता सध्याला तर ह्याला फुलं नाही आहेत. आणि हे आहे चिंचेचं झाड. तर आम्ही लहान असताना ही चिंच एकदम लहान होती आणि आता बघा किती मोठी आणि डेरेदार झाले. ही चिंच कच्ची आहेत. मला गाबुळ्या चिंचा आवडतात, पण गाबुळ्या व्हायला थोडा अवकाश आहे. आणि ही कोरफड, पाऊस नुकताच होऊन गेला त्यामुळे ती भरपूर पसरली आहे. तर आम्ही कधी केसांना तर कधी तोंडाला ही कोरफड लावतो आणि कोरफड हे खूप गुणकारी असते. त्याच्यानंतर कारल्याचा वेल आहे आणि काही सीताफळची झाडे आहेत. तर कारल्याचा वेल ही छोटासा लावलेला, पण तो आता पूर्ण कंपाऊंडभर पसरला आहे. तर ह्याला कारली पण आलेत आणि आम्ही त्या कारल्याची भाजी पण खाल्ली आहे. तर एकदम चविष्ट लागते अशी घरगुती वेलांची कारल्याची भाजी एकदम छान लागते आणि मला कारल्याची भाजी खरंच खूप आवडते. तर हे फुलानंतर ह्याचं कारल्यामध्ये रूपांतर होतं फळामध्ये. तर असा हा कारल्याचा वेल, त्याची फुलं आणि नंतर कालांतराने त्याचे हिरवेगार दिसणारं असं कारल्याचं ते फळ.
त्यानंतर जास्वंद आहे. जास्वंदाची पाना फुलांचं पेस्ट करून जर तुम्ही मेहंदीत किंवा कशात तेलात लावलीत तर केसांना फरक पडतो. हे फणसाचं झाड खूप मोठं झालेलं आहे आणि आम्ही त्याचं एक का दोन फणस पण खाल्लेले आहेत. आणि ही बघा आंबा, त्याच्यानंतर जांभूळ आणि नारळ, ह्या सगळ्यांचा कसा डेरेदार असा एक बगीचा तयार झालेला आहे की प्रकाश पण जास्त तिथून येऊ शकत नाही, सूर्याची किरणं पण आत येत नाहीत. एवढी झाडं ही एकदम डेरेदार आणि सावली.